मोबाईल न दिल्याने वडिलांचा खून केल्याप्रकरणी माणगाव सत्र न्यायालयाने मुलास जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. सदरची घटना ही तळा तालुक्यातील मौजे वडगावचे हद्दीत घडली होती. या घटनेची थोडक्यात हकीकत अशी की, गुन्ह्यातील आरोपी भावेश भागुराम काप हा मयत वडील भागुराम धर्मा काप यांचेकडे मोबाईल मागत होता. वडिलांनी मोबाईल दिला नाही या गोष्टीचा मनात राग धरून वडील व मुलामध्ये बाचाबाची व झटापट होऊन आरोपी मुलाने लाकडी चोपणे हातात घेऊन मयत वडील यांच्या डोक्यात मारून त्यांना गंभीर जखमी केले. यामध्ये वडील भागुराम यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी तळा पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास महाडचे अप्पर पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांनी केला व सदरचे दोषारोप पत्र जिल्हा व सत्र न्यायालय माणगाव येथे दाखल केले. या खटल्याची सुनावणी अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश माणगाव येथे झाली. या खटल्यामध्ये अतिरिक्त शासकीय अभियोक्ता जितेंद्र दत्तात्रेय म्हात्रे यांनी सरकार पक्षाच्या वतीने काम पाहिले. याकामी गुन्ह्यातील साक्षीदार तपासून कोर्टासमोर प्रभावीपणे युक्तिवाद करून महत्त्वाचे न्यायनिर्णय दाखल केले. या केसच्या सुनावणी दरम्यान पैरवी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक दिनेश आघाव, महिला पोलीस छाया कोपनर, सहाय्यक फौजदार शशिकांत कासार, पोलीस हवालदार शशिकांत गोविलकर, सोमनाथ ढाकणे, सीमा चांदोरकर यांनी सहकार्य केले. तसेच जिल्हा व सत्र न्यायाधीश हर्षल भालेराव यांनी सदर घटनेतील गुन्ह्याच्या शाबितीनंतर घटनेतील आरोपी याला 13 ऑगस्ट रोजी दोषी धरून जन्मठेप व रुपये 15,000 दंडाची शिक्षा ठोठावली. Janoday करिता मजिद हाजिते, माणगाव.